करत आहे.
सरळ.
निवांतपणे आम्हाला ट्रेनिंग पिरियड करायचा आहे, एन्जॉय करत करत जोपर्यंत आमची.
सितारे दिख रहे हैं. अब ऑफिस
आणि हे खरं आहे ना की अं, जब जेब खाली हो ना.
और हम इधर बैठे हैं.
कसं चाललं आपलं training?
Everybody wanna know I feel like I feel like I really wanna be here with you.
Hey guys, good morning, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मित्रांनो, आज आहे मंडे. उठलो, फ्रेश वगैरे झालो गाईस. आता काही नाही गाईस, ऑफिसला निघायचं आहे. काही नाही गाईस, आता नाश्ता करणार आहे. अंडा भुर्जी आहे, डाळ आहे आणि चपाती आहे. सो नाश्ता करून घेतो. गुड मॉर्निंग गाईस, आम्ही आलो आहे आता ऑफिसला आणि अंदर गेल्यानंतर डायरेक्ट बोलले आम्हाला, काय बोलले,
Good morning. Twenty minute break.
काय काय
ट्वेंटी मिनिटचा ब्रेक घेऊन घ्या म्हणून. आता चाय पिते गाईस आम्ही.
कायच करा आता, चाय पे चाय चाय.
कसं गेला कार्तिक कालचा संडे?
मस्त झोपलो मी मस्त.
हां, काल मी सांगतो ना, शनिवारी साडेतीन वाजता आलो मी. कुठं?
हो, कुठे?
घरी रात्री.
घरी रात्री.
हां, आणि दुसऱ्या दिवशी साडेतीन वाजता दुपारी उठलो.
हा, अरे बाप रे बाप, Danger danger.
बापरे, चांगलाच आराम झाला. सध्या तर गाईज फक्त निवांतपणे आम्हाला ट्रेनिंग पिरियड करायचा आहे, एन्जॉय करत करत जोपर्यंत आमची बॅच भरत नाही तोपर्यंत.
हा, येस. कमीत कमी दोन तारखेला बॅच भरणार आणि दोन तारखेपासून चालू होणार आहे. मला असा अर्धा अंदाज आहे, पण तो कन्फर्म नाही आहे.
अंदाजा आहे.
तर बघा, वाट पहा. आम्ही रोज रोज टाकत राहू आम्ही काय ॲक्टिव्हिटी करताय, आम्ही काय करताय.
सो तुम्हाला अपडेट येऊन जाणार.
सो या, stay tune.
Harshad, good morning भाई.
Good morning.
<laughs> कैसा गया संडे?
अच्छा गया.
अच्छा गया. जुनेद भाई, गुड मॉर्निंग भाई. सलमान खान जैसा हाथ दिखा ना, सलमान खान जैसा हाथ दिखा ना. हाँ, <laughs> आज कुछ नहीं, सिर्फ अपने को ब्रेक ही लेना है, वो भी कार्तिक भैया के साथ. ए, तेरा नाम क्या भाऊ?
प्रथमेश.
प्रथमेश.
प्रथमेश, सरनेम?
क्षीरसागर.
डॉक्युमेंटेशन झालं ना?
क्षीरसागर.
राहिले, थोडं राहिले.
मराठी आहेस आणि मी कशाला हिंदीमध्ये बोलतो तुझ्याशी मग?
हा, मराठी. काय?
<laughs> यार.
भाऊ ब्लॉगर आहे तो, रोज व्हिडिओ टाकतो रोज.
ब्लॉगर आहे.
ब्लॉगर आहे तो, रोज टाकतो व्हिडिओ रोज.
हो का भाऊ?
डेली
डेली भाऊ, डेली भाऊ.
हा.
काय काय ऍक्टिव्हिटी झाली, काय काय झालं, मी आज इथे गेलो, आम्ही तिथे गेलो, असं असं.
बट काय बोल, दोन तीन दिवस लय मजा आली.
मजा आली मला
स्टार्टिंगला आम्ही भेटलो ना, लय मस्त मजा केली. आता पण आहे, आता पण आता अजून समोर जे दिवस आहे अजून मजा करायची आपल्याला.
अरे.
आवाज बढ़ाओ तो.
और क्या करना है?
कैमरे की वजह से दिख रहा है.
निवांतपणे चालू आहे काही आमचा ट्रेनिंग पिरियड.
टाइम पे आओ कल.
कल टाइम पे आओ. टायमावर या, टायमावर ब्रेक घ्या.
नुसता ब्रेक.
हा, नुसता ब्रेक, नुसता ब्रेक.
ब्रेक ब्रेक ही ब्रेक है लाइफ में.
कार्तिक भाई.
सिर्फ एंजॉय. बोले नाइट शिफ्ट.
ब्रेक मेसेज कर, ब्रेकला. जुनेद भाई.
तेरे को तो मालूम है वो क्या हो रहा है.
प्रणव ना तुझं नाव रे?
सर को बोल, सर कुछ भी हो सकता है, ब्रेक को जाने दो.
प्रथमेश. अच्छा, बघा बा, दादा दादा म्हणतो मी, दादा म्हणतो ऑडियन्स.
ब्रेक घेऊन काय करतो पण खाली जाऊन काय करतो?
बघा गाईस, प्रथमेश पण आहे, तो पण नवीन आलाय.
ऐसे बैठे थे ना सर.
कसं वाटतंय?
नुसता ब्रेक.
वरती दहा वेळा, वरती दहा वेळा जा.
नुसता ब्रेक.
नहीं भाई, मस्त हो सकता.
काय कुठं?
Of this industry
And
and I am the owner of this company.
बापरे, owner of the company.
और हम इधर बैठे हैं.
कसं चाललं आपलं ट्रेनिंग पिरियड? कसं चाललंय?
काहीच नाही, मस्त.
निवांत.
निवांत.
भारी चाललंय ना?
हम्म.
मस्त चाललंय आमचं ट्रेनिंग पिरियड गाईस.
ट्रेनिंग तर होत नाही.
हा, ट्रेनिंग तर होत नाही जोपर्यंत आमची बॅच नाही भरत जोपर्यंत. सो सध्या तर फक्त मजा मस्ती चालू आहे आमची.
आणि
आणि हा आमचा एक गडी बघ, फक्त वेब सिरीज बघत आहे. तर कुछ आवाज आ रहा है हमारा?
क्या?
ते बघा, क्या ठीक ठीक ठीक, कंटिन्यू. पण तू कुठं चाललाय?
आता मला झोपायचं आहे.
झोपायचं आहे.
हम्म, झालं आता.
आपण समजून की बघा, एक सेलिब्रिटी आहोत आपण दोघं जण, हा? तू आणि मी, आणि आपले फॅन खाली उभे आहे. आपण कसं करायचं कसा बघा, त्या बिल्डिंग वगैरे बघा, हार वगैरे बघा.
कोणी
सलमान खान वगैरे ओ म्हणतात शाहरुख खान वगैरे हो ना काय?
ते मन्नत मन्नत सारखं शाहरुख खान. बिल्डिंग मध्ये लपून पाहत आपले लोक.
<laughs>
उनमें पानी रहना चाहिए पूरा एकदम धो के। काम ही नहीं है उनका। उनको है कि गाजर या मूली <clears throat> या फिर सेब, संतरा, कुछ भी।
कोणत्या विचारात आहे बे? कुठला विचार करताय? मी याला खूप वेळचं नोटीस करत आहे, काय माहित कुठला विचारात आहे. हा काय रे प्रणव, प्रणव आहे का प्रतीक आहे?
प्रथमेश.
प्रथमेश बघ ना कुठला विचारात आहे. हे बघ, हे बघ कसं स्माईल करते, गोंडस असते बघ, बघ किती गोड असते बघ. इथं सगळ्यांची आता एंट्री झाली आहे, ते पण वॉशरूम मध्ये. कार्तिक कुठे आहे? कार्तिक, अरे कार्तिक कुठे आहे? क्या बोला, क्या बोला <laughs> क्या बोला तू, क्या बोला? काय घेते?
व्हेज पुलाव.
तुला जे वाटते ते घे.
तू काय घेतो?
दाल खिचड़ी.
तू गेले रे जुनेत
काय नाही,
भूख लगली है भाई.
आहे ना?
तुला डब्बा काय आणला? डब्बामध्ये काय आणलं?
टिफिन लाय तुने?
आला नीचे गाड़ी
डब्बामध्ये काय आणलं तू?
डब्यामध्ये डाळ चपाती आहे माझ्या ह्याच्यात.
मैं क्या
जेवण करायला आलो आहे, ब्रेक झाला आहे मला. डाळ कशी वाटली? विदर्भाची आहे ना?
हो
चला डाळ घेऊन आलो आहे गाईस. चला डाळ लय आवडली आहे, घरचीच आठवण आली याला.
हो यांचा
तू नाही गेली डाळ खिचडी?
सरळ हा.
बस एक सरळ. अरे बस कर रे, अजून किती घेते शेंगदाणे? काय घेतलं?
ते चणे भाकरवडी आहे ना,
जेवण तर झालंय आता मस्तपैकी, सगळ्यांनी जेवण वगैरे केलं.
ते ऑफिस फॉर्ममध्ये सगळं करा, हे करा.
आता थोडं बाहेर आहे आम्ही. अरे काय रे भाऊ, डाळ आवडली का?
एक नंबर.
मजा आली. हे काय घेतलं? भाकरवडी कितीला?
पाच रुपये पोट बरं आहे ना?
घे
बोल
घे प्रथमेश भाकरवडी.
खायला पाहिजे.
पाडली नाही, तू मनातून देत नाही.
अच्छा
<laughs>
ये बाबा, सितारे दिख रहे हैं अब ऑफिस में, ऑफिस में ट्रेनिंग के नज़ारे लग रहे हैं.
हम्म. ओके. हाँ,
<laughs>
चांद चांद के सितारे.
चांद में सितारे दिख रहे हैं पर ऑफिस में नज़ारे दिख रहे हैं,
हाँ, अच्छा, चांद में सितारे दिख रहे हैं, ऑफिस में नजारे दिख रहे हैं.
नजारे दिख रहे हैं.
वा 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 वा.
मी ना ते नाही नाही काहीतरी नाही म्हटलं असेल म्हणून रिजेक्ट झालं.
आमची ट्रेनिंग बघा कशी चालू आहे आता. सुनीत तिकडं बसून आहे, ते हर्षद तिकडं <laughs> वेब सिरीज बघत आहे, प्रथमेश इथं बसून आहे, तिथे एक ताई बसून आहे आणि यो कार्तिक,
हो म्हटलं रिजेक्ट नाही करत. आणि ते काय म्हणते किती लोक बसून होते?
दहा वीस आहे
दहा वीस लोक.
आणि इथं मी बसून आहे. मी चांगला इकडून व्ह्यू बघत आहे
बाहेर बसलो.
मग
काय इंटरव्ह्यू द्यायचं
बघा. शिवाजी.
ओय बबुआ, गाईस, ट्रेनिंग जुने क्या हुआ भाई?
झोपण्याची ट्रेनिंग, झोपण्याची ट्रेनिंग.
हाँ? ए कार्तिक, उठ रे भाई. गाईज, आम्हाला अर्ध्या घंट्याचा ब्रेक झालाय. <laughs> सो आता आम्ही चाललो आहे. कुठं चाललोय आपण?
चौकात
कुठं?
चौकात
इकडे कुठलं चौक आहे? हा? खिशामध्ये एक रुपया नाही आहे आणि बोलत आहे की इकडे जाऊ, तिकडे जाऊ. काय करायचं? आणि हे खरं आहे ना की अं, जब जेब खाली हो ना, तभी सपने देखने का मजा अलग है, मजा अलग.
फिलहाल तो ऊन खाने का बहुत मजा आया.
जब जेब खाली हो ना, तभी मजा अलग. गाईज, आम्ही इथं इथं थांबून आहे आणि तो कार्तिक बघा. ओय, अरे काय आलं? ये इकडं. हा, इकडे. लय भारी आहे बाबा सिस्टम, लय भारी आहे याचा. हा ना, कसं आहे माहिती आहे का? अरे बैका मैं बैका, अरे बैकेंगा नाही तो क्या हो गया, असं काय पाहिजे त्याचा.
उन्हात जाऊ, उन्हात उन्हात बसू, उन्हात.
काय बोलला? उन्हात. <laughs> तू एकले, तू एकले,
दुसरा बोल.
पैसे नहीं, कुछ नहीं और क्या केलं.
सैटरडे को आया था ना, डॉक्यूमेंटेशन कब होगा? लगा नहीं.
चला काही, आता झालोय आमचा ब्रेक झालाय अर्ध्या घंट्याचा. फक्त ब्रेकमध्ये काही नाही गेलाय. ते पाच काय घेतलं होतं आपण? सोप सुपारी आणि वही खाली हमने.
हम्म.
काही सगळेजण बसून आहे. तर प्रथमेश <laughs> आणि जुनेदचा फोन चार्जिंगवर आहे. तर बघा जुनेद कसं बसून आहे इथं. हे बघा, चांगलं व्ह्यू बघत आहे आम्ही इथून. आता साडेपाच वाजले. काहीच समजत नाही काहीच, आता काय करायचं? फक्त बसून आहे. बैठ बैठ के ही दिन जा रहा है अपना, है ना?
ये पैसे आ रहे, बस हो गया.
हम्म.
पैसे आ गए, बस हो गया अपने लिए.
और अगर जॉइंट खत्म हो गई तो आठ अच्छी आठ भी बहुत हो गई पूरा।
ऑफिस झाला आहे आणि ट्रेनिंग पण झाली आहे. सो आता चाललो आहे आता आम्ही घरी, आपापल्या घरी. सो कार्तिकला थोडं बाहेर सोडतो, चला. सो हे गाईज, घरी आलो आहे. रोहिणीताई पण आली आहे घरी. सो आता गरमागरम ताईनं बनवली आहे खिचडी, लोणचं आणि पापड वगैरे पण आहे आणि टी व्ही पण लावली आम्ही. सो गाईज, आजचा ब्लॉग तुम्ही तर बघितलाच असेल की आमचा ट्रेनिंग पिरियड कसा गेला आहे. रोहिणीताईला पण सांगितलं, येते का आमच्या ट्रेनिंगमध्ये?
फक्त ट्रेनिंग पुरते.
ट्रेनिंग पुरते येते का? सो गाईज, आता जेवण करतो आम्ही, जेवण करतो मग बोलू आपण. जेवण वगैरे झालं आहे. सो आता झोपतोय गाईस आणि उद्या काहीतरी स्पेशल आहे. सो उद्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला माहिती पडणार. सो आज तर ट्रेनिंगचा दिवस होता पूर्ण. सो ट्रेनिंग कशी चालली असेल तुम्ही बघतच असेल गाईस. सो उद्याचा स्पेशल ब्लॉग आहे. सो उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. चला आता आराम करूया. Good night and bye. होय, bye bye.
Bye bye.
Good night guys and bye.